नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. म्हणजे वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी ही साजरी करत असतो. त्यामुळे आपले मन हे निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. त्याचबरोबर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन साजरा करत असतो. एकमेकांना रंग लावून आपले जुने रुसवे फुगवे विसरून आपण एकत्र येऊन धुलिवंदन हा साजरा करत असतो. तसेच होळीच्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही होळीच्या दिवशी उतरून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष, वाईट विघ्न, संकट, मुलांच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, प्रत्येक क्षेत्रात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होळीचं महत्त्व वाईटावरती चांगल्याची मात, त्याचबरोबर या होळीमध्ये आपले सगळे वाईट विचार, नकारात्मकता, वाईट शक्ती ही जळून राख व्हावी यासाठी होळी जी आहे तर ती साजरी केली जाते आणि होळीचं शास्त्रामागे सुद्धा हेच महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्या मुलांचे सुद्धा सगळे विघ्न, दोष, अडचणी सुद्धा या होळीमध्ये आपल्याला जाळून टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तर पहा, दोन्ही उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलं जी असतात ती शाळेत जात नाही, परंतु ती सतत आजारी पडतात, सतत किरकिर करतात, चिडचिड करतात. कधी कधी मुलं अचानक अन्न सोडून देतात, जेवत नाही किंवा एखादा विशेष पदार्थ आहे तो खात नाही. कारण बघा, बऱ्याच वेळा फक्त मुलांची खाण्यावरची इच्छा जात नाही, तर मुलांना एखाद्या प्रकारचा नजरदोषसुद्धा लागलेला असतो. एखादा पदार्थ मुलांना खूप आवडतो आणि स्वतःच आईवडील बऱ्याच वेळा म्हणतात की माझ्या मुलाला हा पदार्थ खूप वेळा आवडतो. यामुळे मुलांना ती नजर लागते, एक नजरदोष लागत असतो. यामुळे मुलं ते पदार्थ खाणं सोडून देतात किंवा अचानक मुलं जेवण हे थांबवत असतात.
त्याचबरोबर मोठीही मुलं असतात शाळेत जाणारी, त्यांनाही नजरदोष लागत असतात, त्यांच्याही जीवनामध्ये काहीतरी अडचणी ज्या आहेत त्या त्या सुरू असतात, यामुळे त्यांची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा त्यांची प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटत चालते. त्याचबरोबर लग्नाच्या वयाची मुलं असतात, त्यांचा विवाह जुळत नाही किंवा भरपूर शिकलेले असतात, उच्च त्यांच्याकडे डिग्री असते परंतु त्यांना नोकरी मिळत नाही, सतत नोकरी प्राप्तीसाठी काही अडचण येत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून तुम्हाला होळीच्या दिवशी करायचा आहे. पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे, आता बघा प्रत्येकाच्या घरासमोर किंवा आपल्या आजूबाजूला होळी दहन केली जाते, म्हणजे होळी ही पेटवली जाते, होळी केली जाते आणि आपण त्या होळीची पूजासुद्धा करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, होळी दहन केल्यानंतरनं म्हणजे होळी पेटवल्यानंतरनं एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. हे काळे तीळ तुम्हाला घेतल्यानंतरनं आपल्या मुलांवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला हे काळे तीळ उतरवायचे आहेत. एका मुलासाठी तुम्ही एक मूठभर काळे तीळ घेतल्यानंतर ते काळे तीळ पुन्हा दुसऱ्या मुलासाठी वापरायचे नाही. दुसऱ्या मुलासाठी पुन्हा मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये जर तुमच्या घरात दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी दोन मोठे काळे तीळ घ्यायचे, उतरवायचे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचे आहे. जर तुमचा मुलगा बाहेरगावी शिकायला असेल, बाहेर असेल तर मुलांचा फोटो असेल, फोटोवरून तुम्हाला हे मूठभर काळे तीळ उतरवायचे आणि यानंतर जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहे त्यावेळी ती वाटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आणि ते तीळ तुम्हाला त्या होळीमध्ये जाळायचे आहे. जाळताना तुम्हाला सांगायचं आहे की हे होलिका देवी, हे होळी देवी, हे माझ्या मुलांचे दोष आहे, माझ्या मुलांचे विघ्न आहे, माझ्या मुलांचे सर्व संकट आणि अडचणी आहेत, वाईट नजरदोष असेल तर या होळीमध्ये जळून राख होऊ दे आणि मुलांना उदंड आयुष्य लाभू दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, मुलांना उत्तम आरोग्य लाभू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते काळे तीळ तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचे आहे. तुमची होळीची सगळी पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी किंवा होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असतं त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या होळीची जी राख असते त्याला आपण भस्म देखील म्हणतो, तर तो तुम्हाला एका डब्यामध्ये आपल्या घरात घेऊन यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही होळीच्या दिवशी आणू शकतात किंवा धुलीवंदनच्या दिवशी आणला तरी चालेल, म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात सोमवारी तुम्ही आणला तरी चालेल. यानंतर काय करायचं, आपल्याला ती जी राख आहे तर ती एका लाल कपड्यामध्ये बांधायची, त्याची एक पोटली तयार करायची आणि दररोज आपली मुलं झोपल्यानंतर ना रात्रीच्या वेळी ती पोटली आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवायची. दुसऱ्या दिवशी मुलं सकाळी उठली की ती पोटली उचलायची, आपल्या देवघरात ठेवून द्यायची. पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी मुलांच्या उशीखाली ठेवायची आणि पुन्हा ती उचलून दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कधीपर्यंत करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेपासून ते पुढच्या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येईल तर पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांना कितीही मोठी नजरदोष लागलेले असेल, मुलांना कितीही वाईट नजर लागलेली असेल, मुलांमध्ये कितीही दोष असेल, तर हे सगळे काही नष्ट होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांची किरकिर थांबेल, मुलांचा हट्टीपणा कमी होईल, त्याचबरोबर मुलांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर डब्यामध्ये तुम्हाला काही राख तशीच ठेवायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला होळीच्या दिवसापासून तर पौर्णिमेपर्यंत, पुढच्या पौर्णिमेपर्यंत दररोज त्याचा एक टिळक, जो राखेचा टिळक आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे. करून पहा, मुलांची कितीही प्रखर दोष असेल तर ते नक्कीच दूर होतील. तर हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशीच करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.